नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सुरमई फ्राय कशी करायची ते बघणार आहे, सर्व टीप आणि ट्रिक सहित. काय कायांचा मसाल्याचं कोटिंग वगैरे मच्छीवरचं निघून जातं फ्राय करताना, फक्त मच्छीच राहते, तर ते निघून जाऊ नये त्यासाठी मी आज तुम्हाला वेगवेगळ्या टीप आणि ट्रिक्स देणार आहे. त्या फॉलो केलात तर तुमचं मसाल्याचं कोटिंग वगैरे व्यवस्थित तसंच राहील मच्छीला. तर कशी सुरमई फ्राय करायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग सुरमई फ्राय रेसीपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
सुरमई फ्रायसाठी हा सुरमईच्या तुकड्या घेतल्या आहेत मी. चांगली ताजीच सुरमई होती. ताजी सुरमई कशी ओळखायची, कापताना एकदम सफेद सफेद दिसते, छान असते. आणि जर ताजी नसेल तर थोडी काळपट असते ती सुरमई आणि लाल पण असते. डोक्याजवळ काय काय जण डोक्याजवळ पण चेक करतात, लाल लाल चांगली असेल तर फ्रेश असते सुरमई. आणि कटिंग करताना पण आपल्याला दिसते एकदम पांढरे शुभ्र असते. आता ह्याला आपण मॅरिनेट करूया. स्वच्छ धुवून घेतले मी, बारीक पातळ कापून स्वच्छ धुतले. सुरमई मोठी होती म्हणून मला त्यात ही गाबोळी पण भेटले. मोठ्या मोठ्या मच्छीमध्येच गाबोळी असते, नुसती गाबोळी पण फ्राय छान होते, भेटते ती लांब मोठी असली तर. आता ह्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेशनसाठी हे मीठ टाकते मी, सगळ्या तुकड्यांना व्यवस्थित लागायला पाहिजे. हळद टाकायचे, मीठ आणि हळद आधी कोणत्या पण मच्छीला आधी मीठ आणि हळद लावून घ्यायचं. दोन्ही साईडने आपल्याला छान चोळायचं आहे त्याला. हे लाल तिखट आहे, एक ते दीड चमचा घेतला आहे. हे आलं लसणीची पेस्ट आहे. हा कोकम आगळ आहे, तो दोन चमचे घेतले आहे. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर कोकम कोमट पाण्यात भिजत घालायचे आहेत आणि पिळून घ्यायचे त्यांना. आणि हे अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे. लिंबाचा रस टाकला की मच्छी आपली चांगली कुरकुरीत होते, म्हणून लिंबाचा रस पण टाकायचा आहे. आता हे सर्व याला लावून घेणार आहे मी व्यवस्थित. अलगद हाताने लावायचे आहेत, कारण तुकडे पीस पातळ केलेले आहेत, ते तुटायला नाही पाहिजेत आपली. गाभोळीला तर एकदम अलगद हातानेच लावायला लागतं, कारण त्यातले अंडी मग बाहेर येतात आणि मग ती तुटते. मोठी गाभोळी असेल तर तिला आधी वाफेवर स्टीम करून फ्राय करायची असते. गाभोळीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, गाभोळी फ्राय पण दाखवेन मी.
त्याला सर्व मॅरिनेट करून घेते व्यवस्थित. दोन्ही साईडने मी छान मॅरिनेशन करून घेतलं आहे. आता पंधरा मिनटं ठेवला तर छान मुरतं त्याच्यामध्ये कोकम आगळ वगैरे. तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट फ्राय केलात तरी चालतं. मी दहा ते पंधरा मिनटं त्याला मॅरिनेट करून ठेवते आहे, म्हणजे आपले सर्व मसाले त्याच्यामध्ये छान मुरतील. मच्छी फ्राय करायला हे दोन चमचे रवा घेतला आहे मी. बारीकच रवा घ्यायचा आहे, जाड रवा नाही घ्यायचा आहे. जाड असेल तुमच्याकडे तर जरा मिक्सरला लावून घ्या. आणि हे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे एक चमचा लाल तिखट घेतलं आहे. हे तिन्ही मिक्स करायचं आहे मच्छीला लावण्यासाठी. तांदळाचं आणि रव्याचं पीठ सेम घ्यायचं आहे, थोडं मागे पुढे झालं तरी चालतं. आणि क्रिस्पी होतात चांगले आपली मच्छी फ्राय. कोणत्या पण मच्छीला असंच बनवून लावायचं. रवा आणि हे मिक्स करून असं छान लावून घेतलं आहे मी. आता मच्छी फ्राय करायला घेऊया. सुरमई पण आपली छान मॅरिनेट झाली आहे, पंधरा मिनटं झाली आहेत. आता याला आपण फ्राय करायला घेऊया. मॅरिनेट करून ठेवलं की आतमध्येपर्यंत सर्व त्याचा ज्यूस जातो आपला, ह्याचा कोकम आगळ, लिंबूचा आणि लाल तिखट वगैरे. मच्छी जरा आपली ज्यूसी होते आतून. आता याला फ्राय करूया. नॉनस्टिकचं पॅन ठेवलं आहे मी गॅसवर, त्यात तेल टाकलं आहे एक चमचा मोठा. व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. हे जे आपण तांदळाचं आणि रव्याचं मिश्रण बनवलं आहे त्यात दोन्ही साईडने छान त्याला कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित लागेल असं, म्हणजे आपलं कोटिंग हे आतला मसाला वगैरे मच्छीला तसाच राहतो, निघत नाही. व्यवस्थित असं व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे आणि पॅनमध्ये टाकायचं आहे याला. तेल थोडं जरा चांगलं तापवून घ्यायचं आहे स्टार्टिंगला. दुसरी पण कोटिंग करून घेते मी. छान मसाला बसला आहे आपल्या मच्छीला. दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, साईडच्या कडाने पण लावायचं आहे मसाला. पीठ व्यवस्थित छान मस्त घोळवून घ्यायचं आहे पिठामध्ये, बाजू सुटायला नाही पाहिजे. गाबोळी आहे, गाबोळीला पण आपल्या छान मॅरिनेशन झालं आहे, ती पण फ्राय करते मी दोन्ही साईडने. जेवढे मच्छी पाहिजे असेल तेवढीच फ्राय करायची, बाकीची फ्रीजमध्ये तसंच मॅरिनेशन करून ठेवली तरी ती राहते चांगली दोन दिवस, दोन तीन जास्त दिवस पण ठेवून मच्छी खाऊ नये शिळी. मच्छीच्या वरून पण थोडं तेल सोडायचं, म्हणजे ती पलटी केल्यावर त्या साईडने पण तेल लागेल चांगलं. एका साईडने छान खरपूस भाजायला द्यायचे, एकदम मीडियम फ्लेम, स्लो पण नाही ठेवायचे, थोडी मीडियमच ठेवायचे. एका साईडने छान झाली आहे कडक आपली एका साईडनी. सर्व परतून घेतले आहेत मी तुकड्या. दुसऱ्या साईडनी पण आपली छान फ्राय झाली आहे मच्छी. मीडियमच फ्लेम ठेवलेली मी, एकदम स्लो ठेवला तर स्लो फ्लेमवर पण होतं, पण त्याच्यावर वेळ जास्त लागतो. मीडियम फ्लेम ठेवायचे. दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होते मच्छी. हे तुटली आपली पलटी करतानाच. अशी दोन्ही साईडने आपली मच्छी फ्राय छान कुरकुरीत झाली आहे, क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट, असं बघू शकता तुम्ही चेक करून. आता ही सर्व करूया. आता गॅसची फ्लेम बंद करते मी. झाली आपली मच्छी. सुरमई फ्रायची रेसिपी आपली रेडी आहे. छान अशी क्रिस्पी झाली आहे आपली सुरमई फ्राय. बघू शकता तुम्ही कशी वाटली ही सुरमई फ्रायची रेसिपी.